khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कांद्या टोमॅटोमधली भेंडी. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर कांदा टोमॅटोमध्ये भेंडी बनवण्यासाठी आपण भेंडी पाण्यामध्ये पाच ते सहा मिनिटं भिजवून स्वच्छ धुवून घेतली. भेंडी बघा अशी बारीक घ्यायची, तर बारीक भेंडी खूप टेस्टी लागते मस्त. तर आता ही भेंडी आपण चिरून घेऊ. तर भेंडी चिरताना नेहमी असं बघूनच चिरायची बरं का, आतमध्ये थोडीशी खराब असली दिसून येत नाही ती, अशी बघायची. ते बघा असं बघूनच चिरायचं. अशा प्रकारे आपण ही सगळी भेंडी पटापट चिरून घेऊ. आता छानपैकी आपली भेंडी चिरून झाली. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला चिरायचा आहे. तर कांदाही असा पटापट बारीक चिरून घ्यायचा. झटकीपट होते ही भेंडी, मस्त लागते. हे रोजच्या खाण्यातल्या भाज्या आहेत ना, एकदम झटकीपट होतात आणि खायलाही छान लागतात. आता छानपैकी आपला कांदा पण मस्तपैकी चिरून झालाय. आता टोमॅटो चिरून घेऊ. काही जण नुसती फ्राय करतात, तशी छानच लागते, पण अशी कांद्या टोमॅटोमधली करून बघा, मस्तच लागते ही भाजी. बघा असं पटापट कांदा टोमॅटो आपला चिरून झालाय. आता भेंडी बनवायला घेऊ. तर गरम कढईमध्ये थोडंसं तेल घालू. तेल छानपैकी गरम झालं की पाव चमचा जिरं, जिरं फुलल्यानंतर कांदा घालू. कांद्याला मस्तपैकी हलकंसं ब्राऊन करून घ्यायचं, छान असा फ्राय करून घ्यायचा कांदा. आणि असं छानपैकी हलका ब्राऊन झाला कांदा की त्यामध्ये टोमॅटो घालायचा बारीक चिरलेला. टोमॅटोही मस्त असं परतून घ्यायचं. पटापट होते, लगेच होते ही भाजी, करूनच बघा तुम्ही. आता छानपैकी टोमॅटोही आपला छान फ्राय झालाय. आता यामध्ये घालू आपण पाव चमचा हळद. कांदा लसूण मसाला घालायचा, त्यांनी मस्त टेस्टी लागते आणि चवीपुरतं मीठ. तर कांदा लसूण मसाला नसला ना तर आपल्या ठेवणीतला कुठलाही मसाला घातला तरी चालेल, छान लागते अशी मसाल्यामधील भेंडी. तर असं छानपैकी टोमॅटो शिजला पाहिजे म्हणून असं थोडंसं चुरून घ्यायचं, थोडा नरम झाला पाहिजे टोमॅटो, मग मिसळून येतं भाजीमध्ये. तर बघा थोडंसं छान मऊ झालाय टोमॅटो पण. चिरलेली भेंडी घालू. थोडंसं मोठा गॅस करायचा आणि भेंडी छान परतून घ्यायची लो टू मीडियम गॅसवर. मस्त अशी दोन तीन मिनटं छान मसाल्यामध्ये अशी परतून घेऊन आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं लिंबू. लिंबाचा रस घातला ना भेंडी अजिबात चिकट होत नाही. आणि परत अशी हलवून घ्यायची भेंडी, अजिबात चिकटणार नाही, गिळगिळीत होणार नाही ही भेंडी. नक्कीच करून बघा आणि टेस्टही खूप छान लागते लिंबू घातल्यामुळे. आणि कधी लिंबू नसलं ना तर मग थोडीशी चिंच घातली ना पाण्यात भिजून थोडंसं पाणी, तरी छान लागते. आता झाकण ठेवून दोन चार मिनिटांनी पाहू. बघा थोडीशी भेंडी अशी मऊ झाली, हलवून घेऊ.
अजिबात भेंडीत पाणी नाही घालायचं. बघा सुटसुटीत झाली आहे भेंडी. कशामुळे? लिंबाच्या रसामुळे. असं आंबट काही घातलं ना मग मस्त अशी सुटसुटीत होते, चिकट होत नाही, अशी गिळगिळीत होत नाही भेंडी, मस्त होते. बघा छान दिसते. आता अजून शिजायची बाकी आहे. परत एकदा आपण दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवू आणि दोन तीन मिनिटानं पाहूया. बघा छान आता मऊ दिसते. परत हलवून घेऊ, छान अशी खरडून हलवून घ्यायची, मसाला सगळा काढून घ्यायचा. करपलेली नाही आहे भेंडी, पण असं हलवताना मस्त असं मसाला पण सगळा काढून घ्यायचा. बघा आता छान दिसते, मऊ झाली आहे थोडी. अगदी अशी एकदम गाळा शिजवायचं नाही, एकदम मऊ नाही शिजवायची. आता बघूया कशी शिजली आहे. तर बघा मस्त शिजले भेंडी. अशी शिजवायची, जास्त असं एकदम गाळ नाही करायची, मग टेस्ट निघून जाते भाज्यांची. आता मस्तपैकी आपली कांद्या टोमॅटोमधली भेंडी किती सुंदर दिसते आणि खूप छान लागते तोंडी लावायला त्याला. आप तुम्ही नक्कीच करून बघा. आणि आता छानपैकी आपली कांद्या टोमॅटोमधली भेंडी झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.